स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच अहिल्याबाई होळकर व प्रथम शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि अयोध्येचे राजा प्रभू रामचंद्र, महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजाभवानी यांना नतमस्तक होऊन मी वंदन करतो. आणि हा उपक्रम म्हणजे एक असा राबवण्यात आला की आजपर्यंत मी समाजकार्य करत होतो, पण ते काही मेन म्हणजे ते काही कामाचं नसल्या, म्हणजे ते काही हे नव्हतं. तर आज असं म्हणजे काहीतरी एक आगळंवेगळं म्हणजे माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे महाराज वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे प्रेरणा केली आहे की समाजसेवा कोण्या पद्धतीने केल्या जाते. मी एक ज्या लोकांना कोणी मदत करू शकत नाही अशा लोकांना मदत करणे किंवा भुकेल्यांना अन्न, निर्वस्त्रांना वस्त्र देणे, ज्याची झोपडी नाही त्याला झोपडीचा आसरा देणे, जे आपल्या शक्तीनुसार जमू शकते ते. तर या माध्यमातून याच्यामध्ये म्हणजे माझ्या पत्नीचा वाटा आहे. सर्वप्रथम त्यांनीच ह्या गोष्टीची आम्हाला सुचवली होती की गोष्ट तुम्ही या माध्यमातून अशा अशा पद्धतीने करा, तेव्हा तुम्हाला काही गोष्टी अनुभव येईल. ते मी प्रॅक्टिकल म्हणजे माझ्या 10 तारखेला वाढदिवस होता, मी वाढदिवस बी इथंच साजरा केला 10 डिसेंबरला. त्यावेळेस आवश्यकता म्हणजे थंडीच्या दिवस असल्यामुळे मी ब्लँकेटची वाटप करून घेतले. आणि काही आमच्या गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते त्यांनी बी आम्हाला सहमत दिलं या गोष्टीला की चांगलं कार्य आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहो बा. ते त्याला बी त्यांना बी मी इथं सामील केलं. आणि जितकं पण जमते तसंच घोटनिमाडा म्हणून तिथं अंधविद्यालय आहे, तर तिथं पण मी माझ्या नवीन वर्षाची एक सुरुवात म्हणून तिथं मुलांना एक ब्लोअर आणि टी शर्ट याचा वाटप केला आणि फळं खाद्य जे काही त्याला आवश्यकता आहे त्या गोष्टीची ते पण वाटप केलं. आणि असंच जसं जसं माझ्या शक्तीनुसार उपक्रम राबवता येईन, जसं जसं माझ्या हातानं घडवून घेईन परमेश्वर, तसं तसं मी समोर करण्याचा प्रयत्न घेईन. या एवढी विनंती करतो. जय गुरुदेव.
मला दोन शब्द
व्यक्त करते. इथे चराचरात गुरुदेव वास करणारे माझे गुरुदेव शक्ती व महाराष्ट्राची कुलस्वामी म्हणून आई तुळजाभवानी यांना मी नतमस्तक होऊन विनंती करते. आणि माझ्या मिस्टरांना मी अभिनंदन करते की माझ्याबद्दल इतकं काही सांगितलं आणि खूप काही सांगितलं, त्यांना पण मी धन्यवाद देते. इथे जे माझे भाऊ आहे, यांचे मित्र आहे, त्यांना मी धन्यवाद देते की इथे आले आणि सहकार्य केलं. आणि माझं जे जमते त्यांना की माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मी मदत करायला तयार आहे.
असेच कार्य करत राहते आणि असंच घेऊन मी सगळ्यांना चालते आणि यांना पण सहभाग करते व माझ्या माता भगिनींना मी विनंती करते, असंच तुमचा आशीर्वाद लाभो आणि या कार्यक्रमाला मी वाटप करते अशी मी विनंती करते. धन्यवाद.
व्हिडिओ करू.
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम कंस्ट्रक्शनचे संचालक प्रदीप भाऊ मुटलकर यांच्या पत्नीचा 34 वर्ष पूर्ण झाल्यानं आज 35वा वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने आज येवलेताईच्या आश्रममध्ये <clears throat> हा साजरा करण्याचा ठरवलेला आहे. आणि ते आता या 3-4 वर्षामध्ये खूप म्हणजे समाजसेवेची ओढ आहे त्यांना आणि असंच त्यांना ओढ राहावं आणि ते समोर जावं अशी मी गुरुदेव सेवा मंडळातर्फे एकार्जुना आणि मी माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आणि समोर आता कोणती कारवाई आहे आपण सांगा.